हॅलो, हाय, नमस्ते. मी अंकिता आणि आपलं मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल smart tips मराठीमध्ये. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत सुंदर सुंदर कपाटासाठी organizer शेअर करणार आहे, जे मी जुन्या कपड्यापासून बनवलेले आहे. तर त्यामुळे व्हिडिओ खूप युजफुल आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग कुठलीही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर कपाटासाठी जे पहिलं organizer मी बनवलेलं आहे ते जुन्या टी शर्टपासून बनवलेलं आहे. इथे आपल्याला कोणतीही जुनी टी शर्ट घ्यायची आहे आणि टी शर्टचा स्लीव्जवाल्या एरियाच्या खालून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कैचीच्या हेल्पनी कट करून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता आपण टी शर्टचा वरचा भाग कट करून घेतलेला आहे. त्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला टी शर्टला उलटं करायचं आहे. तर इथे आपण टी शर्टला उलटं करून घेतलेलं आहे. त्यानंतर ज्या साईडनी आपण टी शर्टला कट केलेले होते त्या साईडला आपल्याला सुई धाग्याच्या हेल्पनी शिवून घ्यायचं आहे. इथे वाटेल तर जर तुमच्याकडे शिलाई मशीन असेल तर तुम्ही शिलाई मशीनचा देखील उपयोग करू शकता. आता माझ्याकडे शिलाई मशीन नाही आहे, त्यामुळे मी सुई धाग्यानेच हा भाग शिवून घेतलेला आहे. इथे आपण एक भाग शिवून घेतलेला आहे. त्यानंतर टी शर्टला सरळ करून घ्यायचं आहे. यानंतर तुम्ही इथे पाहू शकता आपली एक अशी चौकोनी पिशवी तयार झालेली आहे. एवढं झालं की आपल्याला एक मोठा कार्डबोर्ड बॉक्स घ्यायचा आहे. त्या कार्डबोर्ड बॉक्सला सर्वप्रथम असं उलटं करायचं आहे आणि उलटं करून जी आपण टी शर्टपासून पिशवी बनवली ती व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे घालायची आहे. उलटं करून घातली की जी ही पिशवी आहे ती इझिली या कार्डबोर्ड बॉक्समध्ये जाते. यानंतर आपल्याला कार्डबोर्ड बॉक्सला अशा प्रकारे सरळ करायचं आहे. जेवढी ही एक्स्ट्रा टी शर्ट आहे ती वरच्या भागाला अशा प्रकारे ओढून घ्यायची आहे. मीन्स कार्डबोर्डचा जो खालचा भाग आहे तो आपल्याला असा प्लेन हवा. त्यानंतर जो एक्स्ट्रा टी शर्ट आहे तो आपल्याला कार्डबोर्ड बॉक्समध्ये अशा प्रकारे आतमध्ये घालायचा आहे आणि कार्डबोर्ड बॉक्सचा जो बेस आहे त्या आकाराचा एक कार्डबोर्ड तुकडा कट करायचा आहे. वाटेल तर तुम्ही हा कार्डबोर्ड तुकडा एखाद्या कपड्याने रॅप करू शकता, पण माझ्याकडे कपडा नव्हता म्हणून मी अशा प्रकारची एक शॉपिंग बॅग घेतलेली आहे आणि या शॉपिंग बॅगला त्या कार्डबोर्ड तुकडा एवढं कट करून व्यवस्थित सुईधाग्याच्या हेल्पनी हा कार्डबोर्ड तुकडा या शॉपिंग बॅगच्या आत शिवून घेतलेला आहे. इथे पाहू शकता आता कार्डबोर्डचा जो तुकडा आहे तो देखील व्यवस्थित शॉपिंग बॅगने पॅक झालेला आहे. त्यानंतर हा जो तुकडा आहे आपल्याला या बॉक्समध्ये अशा प्रकारे इन्सर्ट करायचा आहे. त्यामुळे जेवढी काही टी शर्ट होती ती व्यवस्थित कार्डबोर्ड बॉक्सला टाईटली बसलेली आहे आणि जो मागची उरलेली टी शर्ट आहे ती अशा प्रकारे तुम्हाला ग्लूगनच्या हेल्पनी नाही तर सुई धाग्याच्या हेल्पनी शिवून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला जुन्या कपड्यापासून सुंदरसा एक 2 मिनिटाच्या आत organizer रेडी झालेला आहे. तुम्ही सांगा याला बनवायला काय मेहनत लागली. जस्ट आपण टी शर्टला एक कट केलेली आहे आणि आपलं कपाटासाठी एक सुंदरसं organizer रेडी झालेलं आहे. आपल्या पैशाचीही बचत झाली आणि झिरो खर्चात आपलं कपाट देखील ऑर्गनाईज झालं.
यानंतरचा नेक्स्ट organizer आपण जुन्या शर्टपासून बनवणार आहोत. हा organizer देखील बनवायला अगदी सोपा आहे. इथे तुम्हाला काय करायचं आहे, जस्ट कोणताही जुना शर्ट तुमच्याकडे असेल तर तो घ्यायचा आहे. इथे मी जो जुना शर्ट घेतला आहे त्याच्या ऑलरेडी ज्या स्लीव्ज आहे मी कट केल्या होता. याआधी यापासून मी एक वेगळा organizer बनवलेला होता, पण याच जुन्या शर्टचा उपयोग करून मला माझ्या साडीसाठी कवर बनवायचा आहे आणि हे कवर बनवायला अगदी सोपी आहे. तर यासाठी तुम्हाला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे स्लीव्सचा जो खालचा एरिया आहे तो अशा प्रकारे पहिले स्केलने ड्रॉ करून घ्या. दोन्ही साईडनी आपल्याला हा एरिया ड्रॉ करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर कैचीच्या हेल्पनी व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता इथे आपण शर्टच्या दोन्ही साईड कट करून घेतलेले आहे. त्यानंतर शर्टला सर्वप्रथम उलटं करायचं आहे आणि जे कट केलेले दोन्ही साईड होते ते आपल्याला सुईधाग्याच्या हेल्पनी नाहीतर मशीनच्या हेल्पनी व्यवस्थित स्टिच करून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता मी शर्टच्या ज्या दोन्ही साईड होत्या त्या सुईधाग्याच्या हेल्पनी व्यवस्थित शिवून घेतल्या आहे. त्यानंतर शर्टच्या ज्या बटन आहेत त्या आपल्याला ओपन करून घ्यायच्या आहे व शर्टला व्यवस्थित आपल्याला सरळ करून घ्यायचं आहे. यानंतर पाहू शकता जुन्या कपड्यापासून आपला एक सुंदरसा साडी कवर रेडी झालेला आहे. बरेचदा आपण मार्केटमधून महागडे महागडे साडी कवर विकत घेतो. माझ्याकडे देखील अशा प्रकारचे काही साडी कवर आहे ज्यामध्ये मी साड्या स्टोअर करायचे. हे मी ऑनलाईन बोलवले होते, पण याची क्वालिटी देखील तुम्ही पाहू शकता खूप घाणेरडी आहे. यामध्ये जे ट्रान्सपरंट प्लास्टिक लागलेलं आहे ते एकदम चीप क्वालिटीचं आहे आणि याची चेन काही वापरातच तुटली. तर त्यासाठीच मी जुन्या शर्टपासून अशा प्रकारे काही साडी कवर रेडी झालेले आहे. एका कवरमध्ये आरामशीर तुमच्या 3 साड्या येतील. त्याचबरोबर तुम्ही जेव्हाही साडी अशा कवरमध्ये स्टोअर कराल तेव्हा मी ज्याप्रमाणे फोल्ड घातली आहे त्यानुसार तुम्ही स्टोअर करा. साडीची अशी फोल्ड घातली तर कितीही साडी तुमची हलली किंवा तुम्ही कवरमधून जेव्हाही साडी काढाल तरी देखील त्याची फोल्ड बिघडणार नाही. या व्यतिरिक्त तुम्ही अशा प्रकारच्या शॉपिंग बॅगपासून देखील साडी कवर रेडी करू शकता. तर इथे पाहू शकता मी अशा प्रकारचे वेगवेगळे organizer बनवलेले आहे आणि त्याने आपलं कपाट चांगल्या प्रकारे ऑर्गनाईज केलं आहे. बट इथे तुम्ही पाहू शकता काही टी शर्टपासून जुन्या कपड्यापासून मी organizer बनवलेले आहे आणि त्याच्या बाजूला तुम्ही पाहू शकता जे पेपर शॉपिंग बॅग असतं त्यापासून देखील मी काही organizer रेडी केलेले आहे. पण हे जे organizer असतात ते लवकर फाटतात, बघू शकता थोडंसं खिचलं तरी फाटू शकतं. पण या ऑर्गनायझरला भरपूर दिवस झाले आहे, त्यामुळे जसं मी त्याला समोर ओढले तसंच ते फाटलं. बट जे आपण टी शर्टपासून organizer बनवलेलं आहे ते खूप चांगलं आहे, खूप दिवसपर्यंत टिकतं. त्यानंतर माझ्याकडे असं कार्डबोर्ड होता, त्यापासून मी वॉलपेपर चिपकवून अशा प्रकारचा एक सुंदरसा organizer बनवलेला आहे. हा organizer देखील तुम्ही तुमच्या कपाटासाठी ट्राय करू शकता आणि पाहू शकता बिलकुल झिरो खर्चात देखील आपण आपल्या कपाटाला ऑर्गनाईज करू शकतो.
यानंतरचा जो नेक्स्ट organizer आहे तो देखील खूप युजफुल आहे आणि तो आपण जुन्या पेटीकोटपासून बनवणार आहोत. तर इथे आपल्याला कोणताही जुना पेटीकोट घ्यायचा आहे. सर्वप्रथम त्याला उलटं करायचं आहे. उलटं केल्यानंतर त्याचा जो खालचा एरिया आहे, जो ओपन असतो, तो आपल्याला सुईधाग्याच्या हेल्पनी व्यवस्थित शिवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता आपण खालचा जो पेटीकोटचा बॉटम एरिया आहे तो शिवून घेतलेला आहे. त्यानंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पेटीकोटला पकडायचं आहे आणि त्याचे दोन्ही कॉर्नर्स अशा प्रकारे ड्रॉ करून व्यवस्थित दोन्ही साईडनी शिवून घ्यायचे आहे. तुम्हाला माझ्या बोलण्यापेक्षा व्हिडिओत चांगल्या प्रकारे समजेल. तर इथे आपण पेटीकोटचा एक कॉर्नर शिवून घेतला, त्यानंतर दुसरा कॉर्नर घ्यायचा आहे आणि तो देखील ड्रॉ करून अशा प्रकारे सेम साईजमध्ये शिवून घ्यायचा आहे. पाहू शकता इथे दोन्ही कॉर्नर आपण शिवून घेतले. त्यानंतर पेटीकोटला सरळ करायचा आहे व यानंतर पाहू शकता आपला मोठा पोटलीसारखा एक organizer रेडी झालेला आहे. यामध्ये मी माझ्या मुलीचे जेवढेही जुने कपडे होते जे ती घालत नाही ते कपडे स्टोअर केलेले आहे आणि आमचे देखील काही कपडे आहे. आणि पहिले तर विचार केला की या ऑर्गनायझरला कपाटाच्या खालच्या भागात ठेवायचा, पण कपाटातली जागा वेस्ट होणार या चक्करमध्ये मी हे organizer बेडबॉक्समध्ये ठेवायचा विचार केला आहे. या सेम ऑर्गनायझरचा उपयोग तुम्ही मोठमोठे ब्लँकेट देखील स्टोअर करण्यासाठी करू शकता. बरेचदा ब्लँकेटचे कवर फाटतात, त्यावेळेस तो स्टोअर करण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम असतो. त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारचे जुन्या पेटीकोटपासून सुंदर सुंदर organizer बनवून त्यामध्ये मोठमोठे ब्लँकेट देखील स्टोअर करू शकता. तर मंडळी, व्हिडिओ इथेच एंड करते. आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच युजफुल वाटला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा.